नमस्कार, मी गुरुप्रसाद, तुम्ही लोकमत पाहताय आणि न्यूज अँड व्ह्यूजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao सर आणि सोबतच माझा सहकारी अश्विन सुद्धा आपल्यासोबत आहे. आणि न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आज आपण ज्या लाईनवरती बोलतोय ती लाईन अशी आहे की दादा वहिनींना क्लीन चिट, पुन्हा भूकंप होणार का? आता ज्या राजकीय भूकंपाविषयी आपण बोलतोय त्याची चर्चा नेमकी कुठून सुरू झाली, का सुरू झाली, याच्याविषयी आपण आधी सुरुवातीला बोलूयात. कारण अजित पवार आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना जरंडेश्वर प्रकरणामध्ये क्लीन चिट मिळाल्याची बातमी खरं तर आज समोर आली. त्याची चर्चा बरीच सुरू झाली, कारण आरोपपत्रांमधनं अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांची नावं वगळण्यात आली. मग ज्या वेळेला पत्रकारांनी अजित पवारांना या संबंधीचा प्र-, प्रश्न केला तेव्हा अजित पवारांनी या सगळ्यावरचा खुलासा जो आहे तो केलेला आहे. पण त्याच्यानंतर सुद्धा ही चर्चा जी आहे ती जोरात सुरू आहे की महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप होऊ शकतो. सगळ्यात आधी आपण आशिष सरांकडे जाऊया, त्या सगळ्या प्रतिक्रिया आपण ऐकणारच आहोत. पण सर, मुळात महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप निर्माण होईल अशी सगळी परिस्थिती निर्माण झाली आहे का? नेत्यांच्या येणाऱ्या प्रतिक्रिया किंवा एकूणच ज्या घटना घडतायत, मागच्या काही दिवसांचा जो घटनाक्रम आहे तो बघता अशा परिस्थितीवरती महाराष्ट्र आहे सध्या?
गुरुप्रसाद, या क्षणाची लेटेस्ट अँड ग्रेटेस्ट माहिती मी म्हणेल अशी आहे की दिल्ली ते गल्ली म्हणजे मुंबई खलबतं जोरात सुरू आहेत.
हम्म. हम्म.
उद्यासुद्धा ती खलबतं वायुवेगानं होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. जे कानावरती येत आहे ते खूप वेगळं आहे. यस, महाराष्ट्रात भूकंप होऊ शकतो. मग तो भूकंप नेमका कशा पद्धतीचा असेल, त्याचा इपी सेंटर म्हणजे केंद्रबिंदू नेमकं काय असेल, याविषयी वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. काय अनपेक्षित केंद्रबिंदू असा राहील की त्या भूकंपातूनही पुढचे भूकंप काही होतील, छोटे मोठे हादरे हे बसतच राहतील अनेक दिवस, अशा पद्धतीचा भूकंप होऊ शकतो अशी हालचाली माहिती पुढे येते. म्हणजे ज्या पडद्यामागं हालचाली चाललेल्या आहेत त्या भूकंपाच्या दिशेनं आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. कारण आज आपण दिवसभर एक बातमी बघितली जी खूप चर्चेत आली, ती म्हणजे अजित पवारांचं काय, अजित पवारांच्या मनात काय, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीत दडलंय काय. आणि आज सकाळपासनं एक बाब लक्षात आली, ती म्हणजे पहिली बातमी आली ती इंडियन एक्सप्रेसला. ती बातमी अशी होती की महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या जरंडेश्वर साखर कारखान्याच्या घोटाळा प्रकरणी अजित पवार आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना क्लीन चिट दिली गेली आहे. ईडीनं जे आरोपपत्र न्यायालयात दाखल केलेलं आहे, ज्यावरती आता पुढच्या एकोणीस एप्रिलला न्यायालय बघणार आहे त्या आरोपपत्राचं काय करायचं ते, तर ते जे प्राथमिक आरोपपत्र ईडीनं जरंडेश्वर प्रकरणी दाखल केलेलं आहे त्यामध्ये अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांच्याशी संबंधित कंपनीवरती ते आरोपपत्र आहे, पण त्यात अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांची नावं नाही आहेत.
विशेष म्हणजे या जरंडेश्वर साखर कारखान्याच्या तपासाअंतर्गत अजित पवारांचं नाव, सुनेत्रा पवारांचं नाव हे पहिल्या प्रेस नोटमध्ये आलं होतं, पण इन्व्हेस्टिगेशन दरम्यान, तपासादरम्यान कुठेही अजित पवारांना ईडीनं समन्स बजावून बोलावून घेतलं नाही. ही सुद्धा एक बाब ठळक नमूद करण्यासारखी आहे. आणि पण ईडीचे ऑफिशियल्स असं सांगतायत की पुढे जर का सप्लिमेंटरी चार्जशीट आली तर त्यात अजित पवार, सुनेत्रा पवार यांची नावं असतीलच नाही किंवा असती असणारच नाहीत याची शाश्वती देता येत नाही. आणि म्हणून कदाचित आज सकाळी अजित पवार असं म्हणाले की मी सुद्धा माहिती घेतली, क्लीन चिट मिळालेली नाही. कदाचित अजित पवार यांनी ती प्रतिक्रिया अशा वेळेस दिली जेव्हा ते सह्याद्री अतिथीगृहावरती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटण्यास जाणार होते, तेव्हा त्यांनी ती प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली की मला क्लीन चिट मिळालेली नाही. म्हणजे mission still not completed, clean chit कुठे आहे? हे तर फक्त एक बातमी आली आहे टाइम्स ऑफ इंडियाला छापून आणि त्यामध्ये म्हटलेलं आहे, पण पुढे जर का चार्जशीट आली, सप्लिमेंटरी चार्जशीट वगैरे, त्यामध्ये नाव असेल तर काय? आणि मुळात घोटाळा झाला आहे हे अजित पवार नाकारतायत. पण जर का आपण जी बातमी आली टाइम्स ऑफ इंडियामध्ये ती अशी आहे, थोडक्यात सांगायचं तर, की राज्य सहकारी बँक ही जेव्हा गोत्यात आड आली तेव्हा त्या राज्य सहकारी बँकेत नाही म्हटलं तरी पंचवीस हजार कोटींचा घोटाळा झाला असा संशय व्यक्त केला गेला. संचालक मंडळ हे बरखास्त यासाठी केलं गेलं की रिझर्व्ह बँकेनं राज्य सहकारी बँक जी राज्यातल्या सर्व प्रकारच्या सहकारी बँकांची शिखर बँक आहे, एम एस सी बँक म्हणतो त्याला, तर राज्य सहकारी बँकेचा घोटाळा या निमित्तानं पुढं आला की रिझर्व्ह बँकेनं त्या बँकेचं banking regulation act nineteen forty nine अंतर्गत परवाना रद्द केला की तुम्हाला बँकिंगचा परवाना आम्ही नाकारतो आहोत, आणि संचालक मंडळ जे आहे राज्य सहकारी बँकेचं ते बरखास्त केलं गेलं. त्या संचालक मंडळावरती अजित पवार हे एकमेव मंत्री संचालक होते, लक्षात घ्या, कारण तेव्हा अजित पवार हे पुणे राज्य जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष होते आणि त्या निमित्तानं जिल्हा बँकेचे जे काही अध्यक्ष आहेत, आपल्याकडे पस्तीस जिल्हा बँका आहेत, तर त्या पस्तीस जिल्हा बँका म्हणजे छत्तीस जिल्हे आहेत, पस्तीस जिल्हा बँका आहेत, तर ते पस्तीस जिल्हा बँकांचे अध्यक्ष हे पदसिद्ध संचालक राज्य सहकारी बँकांचे, मग काही शेड्यूल बँकाचे, काही अर्बन कोऑपरेटिव्ह बँकांचे, काही पतपेढ्यांमधले प्रतिनिधी, असं करत काही कर्मचारी प्रतिनिधी, जसं आनंदराव अडसूळ यांचं संचालकपद जे अनेक वर्ष राज्य बँकेवर होतं ते बँकिंग कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून आले. नंतर मग बँकिंग ॲक्ट आला की असलं काही संचालकपद नसतंय आणि मग ते गोठवलं गेलं होतं आनंदराव अडसूळांचं. मीच बातमी केली होती, मला माहिती आहे. तर यस, तर राज्य सहकारी बँकेवरती ते संचालक मंडळ होतं, त्यामध्ये अजित पवार हे एकमेव मंत्री संचालक होते. आणि मग पंचवीस हजार कोटीचा घोटाळा कुठे झाला राज्य बँकेमध्ये? तर लोन डिस्बर्स समितीच्या ज्या लोन डिस्बर्समेंट आहे म्हणजे कर्ज वितरण जे आहे त्यामध्ये घोटाळा झाला. मग कसा झाला तो घोटाळा की तेव्हा अनेक सहकारी साखर कारखाने एका ओळीत अवसायनात निघाले, म्हणजे लिलावात निघाले, लिक्विडेशनमध्ये निघाले. आणि ते लिक्विडेशनमध्ये जेव्हा ते लिलावात निघाले तेव्हा त्याची किंमत जर का शंभर रुपये असेल एखाद्या कारखान्याची अशी आपण धरूया, तर तो पंच्याहत्तर रुपयाला, साठ रुपयाला, पन्नास रुपयाला, काही ठिकाणी पस्तीस रुपयाला, तीस रुपयाला कवडीमोल भावानं विकले गेले. आणि ते जे विकले गेलेले कारखाने होते सहकारी साखर कारखाने, ते मग प्रायव्हेट कंपन्यांनी चालवायला घेतले. आणि प्रायव्हेट कंपन्यांनी चालवायला घेतल्यानंतर त्यावरती जे जिल्हा बँकांचं कर्ज घेतलं त्यासाठी तारण म्हणून ओरिजिनल सहकारी साखर कारखान्याची मालमत्ता ठेवली. असं चालत नाही. जी जो काही भाग किंवा जी काही संपत्ती किंवा जी काही मालमत्ता जेव्हा लिलावात निघते, अवसायनात म्हणजे मोडीत निघते, तेव्हा ती तारण म्हणून त्याच कंपनीला त्याच्यासाठीच लोन घ्यायचं आहे म्हणून ठेवता येत नाही. म्हणजे एखादं घर मोडीत निघाले, त्याचा लिलाव झाला आणि तेच घर तारण म्हणून दाखवून पुन्हा त्याच्यावर लोन उभं केलं,
हम्म.
असं होत नाही, असं करताही येत नाही बँकिंग रेग्युलेशन ऍक्टनुसार. तर तसा प्रकार हा जरंडेश्वर साखर कारखान्याच्या बाबतीत झाला. म्हणजे थोडक्यात काय झालं की जरंडेश्वर साखर कारखाना जो होता तो चालवायला घेतला जरंडेश्वर शुगर मिल्स या नावाने. जरंडेश्वर साखर कारखाना तो चालवला चालवायला घेतला, अवसायनात लिलावात घेतला, तो जरंडेश्वर शुगर्स प्रायव्हेट लिमिटेड म्हणजे मालमत्ता ही जरंडेश्वर शुगर्सच्या मालकीची झाली. आणि त्याच्यावरती जे majority of the holding company म्हणून स्टेक आहेत ते स्पार्कलिंग स्पॉईल स्पार्कलिंग सॉईल या कंपनीचे आहेत. आणि मेजॉरिटी स्टेक जे आहेत जरंडेश्वर शुगर मिल्सचे ते स्पार्कलिंग सॉईल कंपनीची आहे. आणि ही कंपनी सुनेत्रा पवार, अजित पवारांच्या पत्नी, आणि अजित पवार यांच्याशी संबंधित ईडीनं आधी म्हटलेलं होतं की ती त्यांच्याशी संबंधित आहे, त्यामध्ये त्यांचाही स्टेक दिसतोय. मग जरंडेश्वर शुगर की जिचा मेजॉरिटी ऑफ शेअर जो आहे ती स्पार्कलिंग सॉईल कंपनीकडे आहे, आणि जरंडेश्वरनी पुणे जिल्हा सहकारी बँकेकडनं जे कर्ज घेतलं, ज्या बँकेचे तेव्हा अध्यक्ष होते दोन हजार दहामध्ये आणि नंतर दोन हजार बारामध्ये ते अजित पवार होते. म्हणजे जेव्हा जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना लिलावात किंवा मोडीत निघाला तेव्हा अजित पवार हे राज्य बँकेचे एक संचालक होते, पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून.
आणि त्यांच्याशीच संबंधित जरंडेश्वर शुगर मिल्स या कंपनीनं जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना हा कवडीमोल भावात लिलावात घेतला असा तो आरोप आहे. म्हणजे office of profit and conflict of interest हा अजित पवारांच्या लेखी बिंग राज्य बँकेचे संचालक म्हणून दिसतोय. प्लस ती जी स्पार्कलिंग सॉईल कंपनी आहे तिच्याशी संबंध हा सुनेत्रा पवार आणि अजित पवारांचा आहे असं ईडीनं पहिल्या प्रेस नोटमध्ये म्हटलं आहे. तुला आठवतं, एक दिवस आपण रात्री हा कार्यक्रम पाहिला, न्यूज अँड व्ह्यूजचे पहिल्या चार पाच एपिसोडमधला हा एक भाग होता.
हो.
तर तसा विषय तो झाला. म्हणजे अजित पवारांच्याच बँकेने कोणती, जे पुणे जिल्हा सहकारी बँक ज्याचे अजित पवार अध्यक्ष होते, आणि त्या बँकेने जरंडेश्वर शुगर मिल्सला सातशे कोटीचं कर्ज दिलं आणि त्या सातशे कोटीसाठी जी मालमत्ता दिली गेली ती कोणती, जी लिलावात घेतली, म्हणजे जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना. आणि जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याला कोणी विकत घेतलं? जरंडेश्वर शुगर मिल्सनी घेतलं. आणि जरंडेश्वर शुगर मिल्सनी सातशे कोटीचं कर्ज पुणे जिल्हा बँकेकडून घेतलं आणि त्यासाठी तारण काय दाखवलं, जे विकत घेतलं लिलावात तेच दाखवलं. म्हणजे जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना आणि जरंडेश्वर शुगर मिल्सचा मोठा मेजॉरिटी ऑफ जो आर्थिक व्यवहार आहे तो कोणत्या कंपनीच्या हातात आहे? स्पार्कलिंग सॉईल कंपनीच्या हातात. आणि स्पार्कलिंग सॉईल कंपनी कोणाची आहे, शी संबंधित आहे, तर ती अजित पवार आणि सुनेत्रा पवारशी आहे. त्यामध्ये गुरु कमोडिटी हा जो भाग आहे तोही त्यामध्ये आलेला आहे. म्हणजे थोडक्यात ते असं आहे की दोन हजार दहा मध्ये एम एस सी बँकेनं जरंडेश्वर साखर कारखाना जो सहकारी साखर कारखाना होता त्याचा लिलाव केला आणि फार कवडीमोल भावात जेवढं त्या कारखान्याचं व्हॅल्युएशन आहे त्यापेक्षा कितीतरी कमी किमतीमध्ये तो जरंडेश्वर शुगर मिल्सनी विकत घेतला. आणि तपासादरम्यान जसं मी आधी सांगितलं की अजित पवारांना ईडीनं समन्स बजावून चौकशीसाठी किंवा जबाब नोंदवण्यासाठी बोलावलेलं नाही, तर असा हा सगळा विषय झालेला आहे. आणि म्हणून मग अजित पवारांना या प्रकरणी जी क्लीन चिट दिली गेलेली आहे, म्हणजे आरोपपत्रामध्ये अजित पवारांचं नाव नाही, त्या अर्थानं त्यांना क्लीन चिट, पण ती जी कंपनी आहे गुरु कमोडिटी आणि स्पार्कलिंग स्पॉईल त्यांच्यावरती दोषारोपण आहे, म्हणजे कंपनीवरती दोषारोपण आहे पण त्याच्याशी संबंधित म्हणून अजित पवारांवरती दोषारोपण नाही.
हम्म.
कारण जेव्हा ईडीनं पहिल्यांदा प्रेस नोट काढली होती, ईडीनं आतापर्यंत जरंडेश्वरची ऑलमोस्ट पासष्ट कोटी रुपयांची मालमत्ता आधीच जप्त केलेली आहे दोन हजार एकवीस मध्ये. आणि मग अजित पवारांना ही क्लीन चिट आल्यावरती आज योगायोग बघा, हे ताजं असताना अजित पवार not reachable झाले होते गेल्या शुक्रवारी, मग शनिवारी ते रिचेबल झाले. नंतर अजित पवार हे भाजपच्या संपर्कात आहेत अशा वावड्या उठल्या. आज सव्वा बाराच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेसच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मीडिया हाऊसेसला एक मेसेज गेला की आज शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती नुकसानग्रस्त शेतकरी जे आहेत त्यांना मदत मिळावी म्हणून विरोधी पक्षनेते अजित पवार हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची सह्याद्री अतिथीगृहावरती भेट घेणार आहे. हा मेसेज सव्वा बाराला आला. त्याच्यानंतर अजित पवार जेव्हा सह्याद्री अतिथीगृहावरती पोहोचले दीडच्या सुमारास, तेव्हा त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की कुठे आहे ती क्लीन चिट, क्लीन चिट वगैरे काही नाही आहे. ते काय बोलले होते ते ऐका आणि मग पुढचा खुलासा आणखीन महत्त्वाचा आहे, तो खूप महत्त्वाचा. आधी अजित पवार काय बोलले दीड वाजता आज, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांबरोबर त्यांची पन्नास मिनिटं चर्चा झाली. त्या चर्चेच्या आधी अजित पवार काय बोलले ते ऐकूया,
प्रतिक्रिया बघूया.
हम्म प्रतिक्रिया बघूया.
त्या बातमीमध्ये अजिबात तथ्य नाहीये. ती चौकशी चालू आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे क्लीन चिट मिळालेली नाहीये. ती कशा कशाला अनुसरून बातमी दिली मला काही कळायला मार्ग नाही, पण मी आज स्पष्टपणे आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की अशा प्रकारची क्लीन चिट मिळालेली नाही.
मुख्यमंत्र्यांना भेटायला जाणार आहेत. शेतकऱ्यांची मदत फार गरजेचं आहे.
मुख्यमंत्र्यांना भेटायला म्हणजे एक कमिटी असती, त्याच्या संदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विधानसभेचे विरोधी पक्ष नेते या तिघांच्या कमिटीमध्ये काही नेमणुका करायच्या असतात. त्याच्या संदर्भातली आज मिटिंग लावलेली आहे. ती काल लावली होती, पण काल मुख्यमंत्री पुन्हा काही पाहणी करायला गेले होते, जिथं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, गारपिटीनं नुकसान झालेलं आहे, अवकाळी पावसानं नुकसान झालेलं आहे तिकडे. त्याच्यामुळे ती मिटिंग त्यांनी आज केलेली आहे. आता त्याच मिटिंगला निघालेलो आहे. परंतु मी काल मी सगळा आढावा माझ्या परीनं घेतला. जवळपास एक लाख एकरापेक्षा एक लाख एकरापेक्षा जास्त नुकसान महाराष्ट्रातलं कालपर्यंत झालेलं होतं. अजूनही हवामान खात्याने सांगितलेलं आहे की अजूनही गारपीट आणि अवकाळी पाऊस पडण्याची काही भागामध्ये शक्यता आहे अजून दोन तीन दिवस. ते जर पडलं तर विशेषतः उन्हाळी पिकं असतात त्याचं अतोनात नुकसान होतं आणि बारमाही ज्या ह्या ज्या फळबागा असतात त्याचं एक अतोनात नुकसान होतं. आताच्याही काळामध्ये आपला पपई असेल किंवा द्राक्ष असतील किंवा इथं कांदा असेल, अशा प्रकारची अनेक पिकांचं अतोनात नुकसान झालं. आणि ते गारपीट पडती म्हणजे अक्षरशः थर बर्फाचा पडल्यासारखं ते दिसतं. आणि स्वतः मुख्यमंत्री आता दोन काही ठिकाणी गेलेले आहेत, त्यांनी स्वतः पाहिलेलं आहे. आणि मला अनेक आमदार महोदयांनी पण सांगितलं, त्यांनी पण क्लिप पाठवल्या, व्हिडिओ क्लिप, की असं असं झालेलं आहे. म्हणजे मला माणिकराव कोकाटेंनी पाठवलं, संजय चव्हाणांनी पाठवले, अनेक लोकांनी पाठवलं, मी सगळ्यांची नावं सांगत बसत नाही. आणि मग त्याला अनुसरून त्यांच्या साधारण ज्या काही मागण्या होत्या आणि आम्हाला आजपर्यंतचा अनुभव लक्षामध्ये घेता त्या सगळ्याचा विचार करून मी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना पत्र तयार केलंय. काल ते पत्र दिलं, त्याची पोच घेतल्यावर आम्ही ते पत्र पब्लिश पण केलं आणि तुमच्यामध्ये बातम्या पण आलेल्या होत्या. लकीली आजच मीटिंगला बोलवलेलं असल्यामुळे मी त्याचाही उल्लेख, म्हणजे त्याही गोष्टीचा विषय त्या बातमीमध्ये.
अजित पवार यांची प्रतिक्रिया आपण बघितली सर. एकीकडे काल उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची भेट होते, त्याच्यावरनं चर्चा थांबत नाही, तर आज अजित पवार हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीला जातात आणि या सगळ्याला पार्श्वभूमी आहे ती म्हणजे राजक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप होईल का होईल का या सगळ्या चर्चांची.
हो, आणि त्याआधी सुद्धा एक बाब तर आपण विसरलो, अंजली दमानिया यांना अगदीच खारीज करण्यासारखे हे नाव नाही आहे.
हम्म. हम्म.
कारण मी खूप इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम केलं आणि अंजली दमानिया यांनी काही प्रकरणं जी काढली होती ती आम्ही सुद्धा त्याच्या बातम्या केल्या. त्यामध्ये काही प्रकरण, त्यातलं महत्त्वाचं प्रकरण होतं म्हणजे भोसरी एम I D C जमीन खरेदी प्रकरण, जे एकनाथ शिंदेंना एकनाथ खडसेंना भोवलं. तर अंजली दमानिया यांनी पुन्हा कोकण पाटबंधारे चं प्रकरण काढलं होतं. म्हणजे काही प्रकरणांमध्ये त्यांनी त्यांची भूमिका ही थोडी संदिग्ध राहिली. काही प्रकरणांमध्ये खरंच त्यांनी कागदपत्र मिळवून तो लढा दिला आणि तो त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं दिला. त्या जेव्हा बोलतात तेव्हा एकदमच त्या किरकोळ आहेत आणि त्यांना आपण बिलकुलच निग्लेक्ट करावं, दखलच घेऊ नये असं नाही. आज अंजली दमानिया यांनी एक ट्विट केलं की मी मंत्रालयात गेले होते आणि मंत्रालयामध्ये मला एका अधिकाऱ्याने असं सांगितलं की लवकरच महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाचा अंतिम निवाडा सुप्रीम कोर्टाचा येणार आहे आणि त्यामध्ये शिंदे गटाचे आमदार हे बाद ठरतील आणि त्यानंतरची जी सत्ता समीकरणं येतील त्यामध्ये अजित पवार राष्ट्रवादीचे काही आमदार घेऊन भाजपला मिळतील आणि नवं सरकार येईल, अशा आशयाचं त्यांनी ट्विट केल्यावरती टी व्हीच्या पडद्यावरती वारासारखी अंजली दमानिया यांची ही बातमी पसरली आणि त्यानंतर अजित पवारांचा तो मेसेज आला की ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटायला लावले. म्हणजे सिक्वेन्स ऑफ इव्हेंट जो आहे तो असा आहे. मला असं वाटतं अंजली दमानिया नंतर प्रसारमाध्यमांशी बोलल्या, त्याही याच प्रकरणाच्या अनुषंगानं काय बोलल्या ते ऐकणं फार गरजेचं आहे.
प्रतिक्रिया आपण बघू.
ते काय सांगाल, एक आपण ट्विट केला आहात, त्या ट्विटच्या माध्यमातून सोळा आमदार आहेत ते बाध्य होणार आहेत आणि अजित पवार आहेत भाजप पक्ष प्रवेश करतील, मोठा खळबळ झाला. काय या संदर्भात आहेत तुम्ही?
कसं आहे की गेले दोन महिने जवळजवळ काही जे पत्रकार माझ्या नेहमीच्या परिचयाचे आहेत आणि उगाच उथळ असे नाहीत, पण जे अतिशय चांगले इन्फॉर्म्ड असे पत्रकार आहेत, त्यांचं असं म्हणणं होतं की अजित पवार हे विरोधी पक्ष नेते असल्याची भूमिका बिलकुल करत नाही आहेत आणि त्यांची आणि भाजपची नक्कीच एक जवळीक आपल्याला दिसते. तर आपण हे सगळेच बघतोय की परत परत हे आज Maharashtra M S C B बँकेचा घोटाळा जो आहे तो बाहेर काढला जातो, जरंडेश्वरवर कारवाई होते. तर आजचीच जर आपण बातमी बघितली, आज टाइम्स ऑफ इंडियामध्ये जी बातमी आली आहे त्या बातमीत असं दिलं आहे की सुनेत्रा पवार आणि अजित पवार यांचं नाव जरंडेश्वरच्या चौकशीमधनं वगळण्यात आलं. आता वगळण्यात आलं, त्यात दोन कंपनीज ज्या आहेत, एक गुरु कमॉडिटीज आणि एक स्पार्कलिंग सॉईल, ज्याच्यात स्पार्कलिंग सॉईलमध्ये तर सुनेत्रा पवार सरळ सरळ डायरेक्टर होत्या दोन हजार चार ते दोन हजार आठ. असं असून सुद्धा त्यांची चौकशी न होणं, त्यांचं नाव त्याच्यातनं वगळणं, हे सगळं कसं आहे माहिती आहे की आपण एक प्रकारचा दबाव बनवायचा आणि तो दबाव बनवून त्या समोरचा जो विरोधी पक्षातला जो आमदार खासदार जे कोण असतील त्यांना आपल्या पक्ष
काय?
विषय असा आहे की अंजली दमानिया यांनी हा विषय छेडला, त्यांनी ट्विट केला आणि बातमी वाऱ्यासारखी पसरली की अजित पवार. त्यानंतर आज अजित पवार जेव्हा सह्याद्री अतिथीगृहावरती गेले, साहजिकच त्यांनी निवेदन दिलं की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरीव मदत दिली गेली पाहिजे, त्यानंतर काजूचे दर पडलेले आहेत तर ते उंचावले पाहिजे, आणखीन वेगवेगळ्या प्रकारची मदत केली पाहिजे. त्यासाठीचं जी बैठक लागते त्या बैठकीमध्ये जी कमिटी आहे त्या कमिटीत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते, पण ते दोन्ही विरोधी पक्षनेते आहे. ते म्हणले या आधी ती बैठक पोस्टपोन झाली, ती आज आहे असं कळलं आणि मी बैठकीला आलो. आता ऐनवेळी ही बैठक लागली असेल तर तिचं प्रयोजन खरंच हे होतं का? पन्नास मिनिटं अजित पवारांची शिंदे फडणवीसांबरोबर चर्चा झाल्याची बातमी पुढे आली आज सह्याद्री अतिथीगृहावरती. त्यातले काही मिनिटं कदाचित फडणवीस अजित पवारांची पण चर्चा वेगळी होऊ शकते ना. आता हा योगायोग आहे माहिती नाही आहे, पण त्यानंतर पुन्हा सगळीकडनं फिलर्स यायला लागले की दिल्लीतही काही खलबतं होत आहेत, मुंबईतही काही खलबतं होत आहेत. पुन्हा आज महाराष्ट्र टाइम्सनं पण एक बातमी दिली की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अस्वस्थता आहे आणि त्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा एक मोठा आमदारांचा गट हे मानतोय की आपण महाविकास आघाडी सोडून भाजपबरोबर गेलो तर सत्तेतही जाऊ शकतो आणि आता ही प्रॉपर वेळ आहे की जिथे निवडणुकांना अजून अवकाश आहे. आता यामागे लॉजिक असं आहे की अजित पवार आणि अजित पवारांच्या गटाला राष्ट्रवादी सोडून भाजपबरोबर जायचं हा विषय नाही. विषय हा आहे की भाजपला असं का वाटतं की शिंदेचा प्रयोग फसलाय म्हणून मग राष्ट्रवादीचा एखादा गट आपल्यासोबत घ्यायचा का? भाजप असं का करतंय? तर भाजप डॅमेज कंट्रोल करतंय. भाजप भाजप डॅमेज कंट्रोल कुठं करू पाहतंय की शिंदेंना घेऊनही आपल्याला राजकीय लाभ होताना दिसत नाहीये. शिंदेमुळं काय झालंय तर शिंदेमुळं शिवसेना पक्षाची ताकदच संपली.
जो मूळ शिवसेना पक्ष होता उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात, त्याची ताकद मोठी होती, त्याचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, ते तर गेलं ना, प्रयोजन झालं ते. पण चाळीस आमदारांसकट मुख्यमंत्री शिंदे आपल्याकडे येऊनही तो जो एक राजकीय लाभ भाजपला मिळाला पाहिजे परसेप्शनमध्ये, नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये, किंवा उद्या निवडणुका झाल्या तर त्यात मतदानात आपल्याला लाभ मिळेल, ते होताना दिसत नाही. आणि मग हे डॅमेज कंट्रोल करायचं कुठे? शिंदेंना तर आता वाऱ्यावर सोडता येत नाही. उद्या जर का सुप्रीम कोर्टाचा काही निकाल आला, जसं अंजली दमानियाही म्हणतात की त्यांच्या त्यांना एका अधिकाऱ्याने सांगितले की ते जे सोळा आमदार आहेत त्या पहिल्या याचिकेतले ते बाद होतील, आणि मग ते बाद झाले, त्यामध्ये एकनाथ शिंदे पण आहेत, म्हणजे मग नैतिक पराभवच आहे ना एक प्रकारे तो. बाद झाल्यावरती त्यांना त्यांच्या मंत्रिमंडळाचा राजीनामा द्यावा लागेल, म्हणजे आत्ताचं जे सरकार आहे ते जाईल जर का तसं निकाल त्यांच्या विरोधात गेला सुप्रीम कोर्टाचा. आणि मग तसं झालं तर मग पर्यायी व्यवस्था काय? राष्ट्रपती राजवट, मध्यावधी निवडणुका की नाही भाजप वेगळा गट घेऊन सोबत सत्ता आणेल? बरं, त्यातही भाजप अल्पमतातलं सरकार आणेल का? भाजपकडे पण एकशे सतरा आमदार आहेत, म्हणजे स्वतःचे एकशे पाच प्लस वरून बारा सहयोगी त्यांना मदत करणारे, आणि अशा वेळेस नेमके ते वाढतात पण. आणि मग जर का राज्यपालांनी त्यांचा सत्ता स्थापनेचा दावा मंजूर केला की ठीक आहे अल्पमतातलं सरकार तुम्ही हे करा, आम्ही तुम्हाला फ्लोअर टेस्टला म्हणजे बहुमत चाचणी घ्यायला सांगतो, तेव्हा तुम्ही बहुमत चाचणी घ्या, आणि ती जर का बहुमत चाचणी दोन हजार चौदा प्रमाणे आवाजी मतदानानं पार केली आणि त्यामध्ये अदृश्य आवाज जर का राष्ट्रवादी काँग्रेसचा राहिला तर
हम्म.
तसं होणार नाही कशावरनं? कारण दोन हजार चौदाचा दाखला हा ताजा आहे, सर्वांना माहिती आहे.
बरोबर.
देवेंद्र फडणवीस सरकारनी दोन हजार चौदा ते एकोणीसला जे होतं त्यांनी एकचदा बहुमत चाचणी केली आहे, एकचदा विश्वासदर्शक ठरावाला सामोरे गेले, त्यातही तो आवाजी मतदानानं जिंकला आणि तो अदृश्य आवाज हा राष्ट्रवादीचा होता हे सर्वांना माहिती आहे. मग अशी समीकरणं बदलत असतील आणि त्यामध्ये अजित पवार हा विषय आणि त्यामध्ये त्यांना क्लीन चिटचा आता तो विषय, आणि त्यात अजित पवार म्हणत असेल की क्लीन चिट मिळालेली नाही, मी माहिती घेतली आहे, म्हणजे सप्लिमेंटरी चार्जशीट आली आणि त्यामध्ये जर का नावं आले तर म्हणजे हे कोणाला संकेत देत आहेत की पूर्ण क्लीन चिट द्या. कारण लक्षात घ्या, योगा कसा आहे, ऐंशी तासांचं सरकार जेव्हा आलं होतं तेव्हा सिंचन घोटाळ्यामध्ये क्लीन चिट एसीबीची मिळवून घेतली होती अजित पवारांनी, आणि आता त्यांना राज्य सहकारी बँक प्रकरणी क्लीन चिट मिळाल्याची बातमी आहे. हा काही योगायोग असू शकत नाही, सगळेच योगायोग नसतात. आणि आता जी माहिती मिळते किंवा जी चर्चा सुरू झाली आहे दिल्ली ते गल्लीपर्यंत की पुढच्या दोन तीन दिवसामध्ये काही होऊ शकतं, आणि माहिती तर इथपर्यंत मिळते की सुप्रीम कोर्टाचा निवाडा सुद्धा पंधरा एप्रिलला म्हणजे शनिवारी येईल म्हणतायत वेबसाईटवरती. आणि मग त्यामध्ये जर का निकाल काय लागतो काय नाही, आणि तो जर का शिंदेच्या बाजूनं जरी आला तरी अजित पवार जाऊ शकतात का, आणि शिंदेच्या विरोधात गेलं आणि सरकारचं काही बरं वाईट झालं तर मग ते जातील का?
हम्म.
ही अटकळ जोरात आहे. म्हणजे भूकंप येईल असं म्हणणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे.
हम्म.
जशी जशी माहिती घेतली जाते आहे तेव्हा काय होणार काय नाही, स्पेक्युलेशन खूप जोरात आहे, अफवांचा बाजार गरम आहे आणि वावड्या उठलेल्या आहेत.
हम्म.
खरं काय खोटं काय काही कळत नाही आहे. जर का काही खुलासा करायला जावा किंवा स्पष्टीकरण करायला जावं तर त्यातनं वेगवेगळे संकेत मिळतात. जसं की आज अजित पवारांच्या भेटीतूनही मिळाले आणि बोलण्यातूनही मिळालेले आहेत आणि म्हणूनच आज आपण चर्चा करायला बसलो आहे.
बरोबर. हम्म.
तर असं सगळं चाललेलं आहे. पुढचे काही दिवस हे खूप महत्त्वाचे आहे. मला असं वाटतं तुमची शनिवार रविवारची सुट्टी कदाचित कॅन्सल होईल. आत्ताच सांगून ठेवतोय, तुम्हाला वेळेवर यावं लागेल माझ्या सकट ऑफिसला, असं दिसतंय बाबा.
म्हणजे राजकीय त्यामुळे राजकीय घडामोडी जोरात आहेत आणि बऱ्याच वेगवान घडामोडी घडत आहेत. अशात जर का तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. यूट्यूबवर बघताय सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, फेसबुकवर बघताय तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.
आणि at the same time
हम्म.
Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे यांचे पूर्ण प्रयत्न चाललेले आहेत की महाविकास आघाडी इंटॅक्ट राहावी, एकजूट राहावी. अजित पवारांच्या मनात काही वेगळं असेल तर त्यांचं मन वळवून त्यांना इथेच खेळवून ठेवावं, असे प्रयत्न चाललेले आहेत. पण ॲट the same time त्याच वेळेस ही सुद्धा माहिती पुढे येते की अजित पवारांवरती प्रचंड दबाव हा राष्ट्रवादीपासून वेगळं होण्यासाठी येतोय, ही सुद्धा बाब नाकारता येणार नाही.
बरोबर. या सगळ्या घडामोडींवर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. आपण आत्ताच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सध्या इथेच थांबतोय. धन्यवाद.